नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? आज आपण काढणार आहोत एक छानसं चित्र. चला तर मग बघूया. सुरुवातीला असे हे दोन गोल काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला माणसाचा चेहरा काढण्यासाठी अगोदर डोळे, नाक, कान आणि असा हा चेहरा आणि त्यानंतर त्याची पूर्ण बॉडी झुकल्यासारखी सायकल चालवत असतानाचे हे चित्र आपण काढत आहोत. या पद्धतीनं आपल्याला हे चित्र काढायचं आहे आणि चित्र काढून झाल्यानंतर त्याला छान असं रंग देऊ शकता. तर बालमित्रांनो बघा, पूर्ण हा व्हिडिओ बघा आणि अगदी अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा दररोज एक चित्र रेखाटण्याचा प्रयत्न अवश्य करा. आणि तुम्हाला हे चित्र कसे वाटले ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढचं नवीन चित्र. रोज एक चित्र या पद्धतीनं आपल्याला हे असे चित्र काढून घ्यायचे आहेत आणि पूर्ण चित्र काढून झाल्यानंतर तुम्ही त्या चित्रांचा संग्रह देखील करू शकता. बरं का बालमित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.